राजमाता आई जिजाऊंची नम्र अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि आजच्या या बैठकीला उपस्थित असलेले संपूर्ण बार्शी शहरातील मराठा समाजाचे सर्व मराठा सेवक, सर्वप्रथम आम्हाला यायला उशीर झाला त्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतोय. कारण दौऱ्याचा पहिला दिवस 2016 पासून दौऱ्याचा पहिला दिवस आम्ही बार्शीपासूनच करतो. बार्शीपासूनच करायचं कारण काय की बार्शीमधून आम्हाला एक नवीन ऊर्जा मिळते. आम्ही हे पाहत नाही की समोर किती माणसं आहेत आमच्या पुढं, पण आम्ही हे या ठिकाणी पाहतो की बार्शीकरांची तळमळ आणि बार्शीकरांची जिद्द आणि बार्शीकरांनी एकदा ठरवल्यानंतर काय करतात हे आम्हाला सगळं गेल्या 2016 पासून ते आतापर्यंत आम्हाला माहित आहे. ज्या वेळेला आरक्षणासाठी गायकवाड समिती आलेले होते त्यावेळेला सगळ्यात जास्त दाखले, जास्त पुरावे जर कुठून आले तर ते बार्शीतून आलेले होते. त्यावेळी सांगण्याची गरज आम्हाला पडलेली नव्हती. त्यामुळे बार्शीवर आमचा सगळ्यात जास्त विश्वास आणि म्हणून बार्शी करतो. सोलापूर शहर किंवा आम्ही जे काम करणारे लोक आहोत आम्ही किंवा बाकी जर धड जरी असलं, एक माणूस आहे, माणसाचं धड आम्ही जर असलं तरी सुद्धा त्या धडाचे हात आणि पाय जर कोण असेल तर तुम्ही बार्शी करा. आणि म्हणून आम्ही बार्शीपासून सुरुवात करत असतो. बाकी सगळ्या नेत्यांनी बोललेलं आहे, इथली सगळी माहिती आपण सगळे ज्ञात आहात, आपण जाणकार आहात, युट्यूबवर आपण पाहत असतो, आपण सगळ्याच गोष्टी इथं पाहिलेल्या आहेत, आपल्याला माहीत आहे. फार या ठिकाणी बोलण्याची गरज नाही, कारण गेल्या 2016 पासून चळवळीमध्ये आपण तुम्ही आम्ही सगळेजणच काम करतोय. प्रत्येकाला माहीत आहे, इथं बसलेला प्रत्येक माणूस चळवळीत काम करणाराच इथं बसलेला आहे. बाकीच्या लोकांना घराघरातून बाहेर काढण्याचं काम तुमचं आमचं आहे आणि म्हणून इथं बसणाऱ्या प्रत्येकाला ती माहीत आहे. ती गोष्ट आपण आता या ठिकाणी करणार आहोत. 7 ऑगस्टला माननीय मनोजदादा जरांगेने सोलापूरची ताकीद दिली, तारीख दिली. पश्चिम महाराष्ट्रातला पहिला दिवस आणि पहिला दौरा सोलापूरपासून होता याचा अभिमान आपल्याला असायला पाहिजे, कारण सोलापूरची निवड केली. सोलापूरची निवड करण्यामागेही पुन्हा कारण बार्शीच आहे, कारण बार्शीचं कौतुक आता जसं माऊली पवारांनी सांगितलेलं होतं, सगळे आपले लोक आले ते त्यांना माहित आहे आणि त्यामुळे बार्शीतून सुरुवात झालेली आहे. आपण येताना काय करायचं आहे, आपली बाकीची गृहिणी आपल्याला माहित आहे की आज आम्ही फक्त इथं बार्शीमध्ये आलेलो आहोत. बार्शीमध्ये येऊन या ठिकाणी फक्त आम्ही तुम्हाला जागा करायला आलेलो आहोत. तुम्ही जागे आहातच, फक्त तुम्हाला त्या ठिकाणी कानमंत्र द्यायला, कान पकडायला फक्त आलेला आहे की बाबांनो 7 तारीख आता आपली जवळ येते. मनोज दादा आणि मनोज दादाचं आपण ज्या ज्या वेळेला त्यांनी प्रेसला दिलेल्या मुलाखती असतील त्यावेळेला आपण एक गोष्ट पाहतो की दादा नेहमी म्हणायला लागलेत, गेल्या 2, 3, 4 दिवसातल्या सगळ्या मुलाखती पाहिल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षाने आपल्याला जाणवते आणि ती म्हणजे दादा म्हणतात की मला एकटं पाडलं जातंय. हे राजकारणी लोक मला एकटं पाडायला लागलेले आहेत. जुन्या कुठल्या तरी केसेस उकरून काढून माझ्यावर अटक करण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा प्रकारची भाषा ज्या वेळेला मनोज दादाकडून येते त्यावेळेला याच मनोज दादाला ऊर्जा देण्याचं काम आता तुमचं आमचं आहे. मागच्या वेळेला सगळेजण असंच म्हटलेले होते की रॅली पहिली संपली, आता दुसऱ्या वेळेला येत नाही, आणि म्हणून त्यांनी फक्त बैठकांची रॅली काढलेली होती आणि बैठकाची रॅली काढली आणि सोलापूर जिल्ह्यात ज्या वेळेला आलेले सगळीकडे भेटत त्यावेळेला तिथं मोहोळमध्ये जी प्रचंड गर्दी त्या ठिकाणी झाली, त्या मोहोळवाल्याने त्या ठिकाणी त्यांना दादांना विश्वास दिला की दादा तुमच्या मागचे लोक अजून संपलेले नाही आहेत आणि तुम्ही पुन्हा पुढे गेलं पाहिजे. ते मोहोळने विश्वास दिला आणि आता आपल्याला पुन्हा एकदा ज्यावेळेला राजकारणी त्यांना एकटं पाडतायत त्यावेळेला तुम्ही आम्ही सगळे जर रस्त्यावर उतरून त्या रॅलीमध्ये सहभागी होऊन दादांना आपण ताकद देणं गरजेचं आहे. दादाला पुन्हा एकदा सांगणं गरजेचं की दादा तुमच्या मागे संपूर्ण मराठा समाज आहे, तुम्ही एकटे नाही आहे. तुम्हाला काय झालं तर समाजाला काहीतरी होणार आहे, कारण लाख मेले तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि म्हणून दादा तुम्ही आम्हाला हवे आहात आणि तुमच्यासाठी म्हणून आम्ही सगळे आता येणार आहोत. मगाशी लाळे वकिलांना सांगितलं की मनोज दादासाठी सोडून द्या डबे, मनोज दादासाठीच आपल्याला यायचं आहे, कारण तो लढला तो राहिला तरच आपण सगळे आहे, त्यांच्यामुळे आपल्याला किंमत आहे. एक वेगळी ओळख आपल्याला निर्माण झालेली आहे. कारण इतके दिवस आपण जे होतो त्यावेळेला आपण मराठा म्हणून घ्यायला सुद्धा लाज वाटायची. मी ह्या पक्षाचा त्या पक्षाचा म्हणत होतो. आज आपण कुठल्याही पक्षाचे राहिलेले नाहोत, आपण फक्त दादाचे आहोत. दादाने जिकडे इशारा केला त्या ठिकाणी आपण लगेच पळालेलो आहोत आणि हीच भूमिका आपल्या तुम्हाला आम्हाला घ्यायची आहे. आणि म्हणून दादांसाठीच आपल्याला या ठिकाणी यायचं आहे. दादा आहेत म्हणून आपण आहोत, दादा आहेत म्हणून आपली ओळख आहे आणि म्हणून आपण सगळेजण येणार. या सगळ्या गोष्टी आपण सांगितल्यानंतर जेव्हा तुम्ही सोलापुरात येणार आहे, इथून गेल्यानंतर गाडवे सर आपण सगळी टीम घेऊन आपण सगळे पळणार आहोत. महेश असेल, तुम्ही सगळे लोक असेल, विजय असेल किंवा आणखीन असतील, गावागावामध्ये जाऊन तुम्हाला आम्हाला सांगण्याची गरज नाही. प्रत्येकाला जागा करा, वाड्या वस्त्यावर जा, वाड्या वस्त्यावरचा मराठा लोक जागे करा, त्या सगळ्यांना सहभागी होण्यासाठी करा. प्रत्येक वेळेला आपल्याला बार्शीपासून सोलापूर 70 किलोमीटरवर आहे. आपल्यापैकी बरेचसे जण, महेश सुद्धा मी बघितलं की बऱ्याच वेळेला टू व्हीलरवर त्या ठिकाणी सोलापूरला येत असतो, तुमच्या परिचय येत असतात. एकेका गावात आपल्याला कुठली गाडी मिळेल न मिळेल, एकेका गाडीवर टिबल टिबल शीट भरून तुम्ही सगळेच्या सगळे त्या ठिकाणी सोलापूरला या. जेवढे शक्य आहे तेवढे लोक टिबल शीट या, डबल शीट या, कसं यायचं या, पण कोणी गाडी दिली नाही, मला कोणी विचारलं नाही असं न करता हीच लोकांना आपल्या गावागावात जाऊन सांगा. आपल्याला या ठिकाणी जे आपले बार्शीचे स्वयंसेवक असतील त्यांचे स्वतंत्र एखादे आपले बिल्ले जेवढे बॅचेस तयार करता येतील तेवढे करा. तुम्हाला तुमचे जे मुख्य स्वयंसेवक आहेत हे करा. आपण आता सोलापुरामध्ये तुम्ही आल्यानंतर आपण काय करायचं याची थोडक्यात व्यवस्था या ठिकाणी सांगतोय. बार्शीतून ज्यावेळेला येताल तुम्ही बाळे मार्गे सोलापुरात येत आहे आणि सोलापुरात आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये त्या चौकामध्ये तिथूनच डाव्या बाजूने एक रस्ता जातो, तिथं सगळी आपली पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजी महाराज चौकातच नवीन स्टँडची जागा आहे. जो चौत्रा पुन्हा नाक्याला गणपतीचं मंदिर आहे त्याच्या मागच्या बाजूला मोठ्या प्रमाणात एक 150 एकर जागा त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी आपल्या पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्याच ठिकाणी आपल्याला चहा पाणी आणि अल्पोपहार जे काय असेल त्याची व्यवस्था सुद्धा त्याच ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपल्या गाड्या तिथं पार्क केल्यानंतर जे फोर व्हीलर असतील ते इकडे जातील आणि टू व्हीलर वाले जे असतील छत्रपती संभाजी महाराज चौकाकडून पलीकडे अरविंद धामकडे जाणारा जो रस्ता आहे आतल्या बाजूला नराळे वस्तीकडे मोठा रस्ता आहे, त्या रस्त्याला सगळे टू व्हीलर पार्क केल्या जातील. फोर व्हीलर मात्र इकडच्या बाजूला पार्क करा. आपण तिथं गाड्या पार्क केल्यानंतर आपल्याला छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दोन्ही बाजूला असलेल्या दुतर्फा रस्त्याच्या बाजूला तिथंच आपल्याला त्या ठिकाणी उभं राहायचं. छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये सर्वप्रथम दादा येथील संभाजी महाराज चौकामध्ये पुष्पहार अर्पण करतील आणि तिथून पुन्हा आपण रॅलीची सुरुवात करण्यासाठी आपण त्यांना दुसऱ्या कुठल्या तरी एका मार्गे पार्क चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तिथं आहे, तिथं आम्ही घेऊन जातोय आणि तिथून बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तिथून आपल्या रॅलीची सुरुवात पार्क चौकातून होणार आहे. पार्क चौक मार्गे ती पुन्हा सरस्वती चौकात येईल, सरस्वती चौकातून नववी म्हणजे मेकॅनिकल चौकात येईल, तिथून छत्रपती शिवाजी महाराज चौकात येईल आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये त्यांची जाहीर सभा त्या ठिकाणी होईल. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मोठं स्टेज असेल, त्या स्टेजवर त्या ठिकाणी आपली व्यवस्था म्हणजे त्या ठिकाणी जरांगे दादांची सभा त्या ठिकाणी होईल आणि आपण सगळेजण छत्रपती शिवाजी महाराज चौक ते संभाजी महाराज चौक या ठिकाणी आपण सगळेजण बसून घेतोय. सुरुवातीला छत्रपती संभाजी महाराज चौकात जागा असेल किंवा नसेल, तसंच पुढे सरका रिकामी असेल तर पुढे शिवाजी महाराज चौकाकडे सरका आणि त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. रॅली त्या ठिकाणी येईल, रॅलीतून हे करेल. साधारणपणे रॅलीला आम्ही सगळे म्हणजे मला वाटतं माऊली 2 वाजता दुपारी सुरू होईल. हा 11 वाजता आपण हजर राहायचं आहे. दादा 12 वाजता येतील आणि काय असेल ते असेल. आपल्याला पाऊस आला काही जरी झालं तर आपल्याला त्या पावसात किंवा त्या ठिकाणी आपल्याला उभं राहायचं आहे एवढं लक्षात ठेवा. कारण तिथं काही दोन्ही रस्त्याच्या कडेला असं छत मारणं किंवा पत्रे टाकून आपल्याला व्यवस्था होणार नाही. कारण आपल्यासाठी जर तो उपोषण करत असेल, आपल्या लेकरा बाळासाठी करत असेल तर आपली जबाबदारी त्या ठिकाणी आहे. त्यामुळे त्या गोष्टी त्या ठिकाणी संयोजकाकडनं आमच्याकडनं त्या होणार नाही, तेवढं तुम्ही फक्त सहन करून घ्यायचं आहे. रॅली सुरू होईल, आपण जागेवर असू, किंवा त्यांच्याबरोबर चालत असो, पुढचा मॉब पुढं पुढं चालत असेल, बाकी दोन्ही बाजूला लोक असतील, त्यांचं अभिवादन स्वीकारत स्वीकारत म्हणून दादा त्या ठिकाणी येतील. जे लांब लोक राहिलेले असतील त्यांच्यात स्क्रीनची व्यवस्था केलेली असेल, त्या ठिकाणी दादांचं भाषण आणि त्यांना त्या ठिकाणी ते दिसेल. स्क्रीनची व्यवस्था सुद्धा त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आहे. जे मराठा सेवक या ठिकाणी आलेले आहेत किंवा आपले जे लोक आहेत त्या सगळ्यांचे नंबर्स आमच्याकडे असतील, आमचे नंबर्स असतील. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर त्या नंबरवर आपण एकमेकाला दूरध्वनीवर संपर्क साधावा. बऱ्याच वेळेला एवढा मोठा मॉब जर येत असेल तर त्या मॉबमध्ये आपले मोबाईल चालणार नाहीत आणि त्यामुळं स्वतंत्रपणे वॉकी टॉकीची व्यवस्था असणारे काही युवक त्या ठिकाणी आपले मराठा सेवक असतील, त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही एकमेकाला हे करताय. येत असताना आपण आपापल्या गावातून जेव्हा आपण जात आहेत, आपापल्या गावामध्ये जेव्हा गाड्या भरून जर येणार असतील तर त्या गाड्यांना सांगायचं आहे आपल्याला की येताना आपल्या बरोबर एखादा हलगीचं पथक जर अंत आलं तर त्या हलगीचं पथक वाजत गाजत तुम्ही त्या ठिकाणी या. काही तुतारीवाले असतील तर ते तुतारीवाले त्या ठिकाणी घेऊन या आणि अशा पद्धतीनं वाजत गाजत जोश आपण करतोय. लवकर जरी आलेला असला तर त्या ठिकाणी आपण शाहिरीचा कार्यक्रम ठेवणार आहोत. ते शाहिरांचं भाषण, सॉरी, शाहिरांचा पोवाडा त्या ठिकाणी आपण ऐकत आपण आपले गाथा किंवा आरक्षणाची ही जी धग आहे ती धग जिवंत ठेवण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतोय. रॅली त्या ठिकाणी संपल्यानंतर मनोजदादांचा मुक्काम सोलापुरातच असेल. ज्या ज्या कार्यकर्त्यांना किंवा ह्याला त्यातल्या प्रमुखाला कोणाला भेटायचं असेल तर जास्त गर्दी चालणार नाही, पण एक दोघं तुम्ही त्या ठिकाणी भेटू शकता, तुमचं निवेदन देऊ शकता, काही करू शकता. अशा प्रकारची रचना यंत्रणा त्या ठिकाणी आहे. संध्याकाळचा मुक्काम त्या ठिकाणी होईल आणि सकाळच्या वेळेला ते त्या ठिकाणी निघून जातील. येताना जो ड्रेस कोड आपण त्या ठिकाणी केलेला तो ड्रेस कोड असेल पांढरा. पुरुष मंडळी सगळे पांढरा शर्ट, पांढरी विचार, पांढरी पॅन्ट जी असेल, डोक्यावर भगवी टोपी आणि गळ्यामध्ये भगवा शेला हे आपलं असेल. महिलांसाठी पांढऱ्या संघाची साडी आपण त्या ठिकाणी परिधान करतोय, कारण आपण ही शांतता रॅली आहे आणि ह्या शांतता रॅलीमधून आपण एक संदेश या ठिकाणी आपण देण्याचं काम या ठिकाणी करतोय. आणि ते एक दृश्य आपण जे दाखवायचं आहे ड्रोन कॅमेऱ्याद्वारे, ते एक वेगळं दृश्य त्या ठिकाणी दिसेल. ही एवढी माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. या व्यतिरिक्त आणखीन काही असतील तर तुम्हाला या पद्धतीने कळवलं जातील. काही सूचना फलक आपल्याला तयार करायचे आहेत, काही पॉम्पलेट्स आपल्याला तयार करायचे आहेत. त्या पॉम्पलेट्सवर नियमावली जी आहे आपली, आचारसंहिता जी आहे आपल्या रॅलीची, ती आचारसंहिता सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. ती आचारसंहिता आपण तालुक्यामध्ये पास करावी आणि त्या ठिकाणी आल्यानंतर सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी हे करता येईल. अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी आपण सहभागी व्हावं असं या ठिकाणी मी सोलापूर जिल्हा समन्वयक म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना मी आवाहन करतो, विनंती करतो आणि दोन शब्द माझे या ठिकाणी संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक महत्वाची.